वरळी बीडीडी चाळीतील रहिवाशांना मिळाली हक्काची घरं. दोन पुनर्वसित इमारतीमधील 556 जणांना मिळाला घराचा दावा. मुख्यमंत्र्यांसह दोनही उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते चाव्यांचं वाटप. बीडीडी चावी वाटपाच्या कार्यक्रमाला स्थानिक आमदार आदित्य ठाकरे गैरहजर. भाषणाच्या यादीमध्ये नाव नसल्यानं नाराज असल्याची चर्चा. उपमुख्यमंत्री शिंदेसोबत मंचावर बसणं टाळलं. मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची तळागाळात ताकद, इतर पक्षांची नाही, राज ठाकरेंचं वक्तव्य. मतदार याद्यांवर काम करण्याचे मुंबईतील पदाधिकाऱ्यांना आदेश. कबुतरांबाबत हायकोर्टाचा निर्णय हा पाळावाच लागणार, राज ठाकरेंचं वक्तव्य. जैन मुनींनी कोर्टाचा अपमान करू नये, आंदोलनकर्त्यांवर कारवाईची भूमिका. मुंबईतील कबूतर बंदी वादानंतर आता पुण्यातही महापालिका आढावा घेणार. कबुतरांमुळे मानवी जीवाला धोका असल्यास महापालिकेचं ठरणार पाऊल. स्वातंत्र्यदिनी मांस विक्री बंदीवर राज ठाकरेंचा संताप. कुणी काय खावं हे ठरवण्याचा अधिकार त्यांना कुणी दिला, राज ठाकरेंचा प्रश्न. ठाकरे बंधूंच्या युतीसाठी आणखी एक पाऊल पुढं. बेस्ट पतपेढी निवडणुकीच्या निमित्तानं ठाकरेंची शिवसेना आणि मनसेची आज एकत्रित बैठक. माधुरी हत्तीणीसाठी नांदणी मठ राज्य सरकार आणि वंतारा पुनर्विचार याचिका दाखल करणार नाही. याचिकेला विलंब होणार असल्यानं उच्चस्तरीय समितीकडे मागणार दाद. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आयारामपासून सावध राहावं, गोविंदगिरी महाराज यांचा सल्ला. गंगेप्रमाणे प्रदूषित होणं टाळण्याची भूमिका. राज्यामध्ये मतदार याद्यांमधील घोळ समोर येण्यास सुरुवात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मतदार याद्यांमध्ये घोळ. तब्बल 25,820 मतदारांची नावं यांची दोन वेळा नोंद. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.